Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष जोरगुवार खाली ना, प्राध्यापक जोरगुवार सर, प्रमुख पाहुणे प्राचार्य, माजी प्राचार्य रोडे सर आणि उपस्थित बंधू भगिनींनो आणि अहमदपूरमधले पत्रकार आणि जे जे पाहुणे राजासाहेब कदम, ॲडव्होकेट पौळ, आमचे कॉम्रेड ठाकूर आणि गुणाले आणि इतर मंडळीचे सर्वांचे मी स्वागत करतो. मी काही वक्ता नाही आणि लेखकही मी म्हणून स्वतःला म्हणून घेऊ शकत नाही. मग प्रश्न पण तुमच्यापुढे पडतो की मी हे पुस्तक का लिहिलं? पहिला प्रश्न आहे की पुस्तक लिहिलंच का? तर प्रसंग असा होता की 1990 साली लातूरमध्ये दयानंद कॉलेजचे उपप्राचार्य गरजाळे सर हे माझ्या गावचे आहेत. त्यांनी त्यांच्या घरी एक कार्यक्रम दयानंद कॉलेजच्या प्राध्यापकाकरता ठेवला. माझे रशियातले आणि जर्मनीतले अनुभव. तिथं 20-25 प्राध्यापक होते, त्यामध्ये रणसुभे सरसुद्धा होते. मग हा कार्यक्रम झाल्यानंतर रणसुभे सराची मला वैयक्तिक भेटण्याची इच्छा होती. मग त्यांनी माझ्याशी 1-2 तास चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं, मला पहिला प्रथम सल्ला दिला की तुम्ही हे लिखाण स्वरूपात लिहा, मी तुम्हाला मदत करतो. दुसरा प्रसंग असा झाला की महात्मा गांधी कॉलेजमध्ये मी नोकरी करीत असताना भारत सासने यांचा मुलगा आमच्याकडे विद्यार्थी होता. त्यांना माझ्याबद्दल मंत्रालयातून माहिती मिळाली होती. मग ते इथे आल्यानंतर त्यांनी ढोबळे सराला विनंती केली की मला कोपले सरांना भेटायचं आहे. मग त्यांनी सुद्धा मला हाच सल्ला दिला की तुम्हाला जे काही अनुभव आलेले आहेत ते अनुभव तुम्ही लेखी स्वरूपात लिहा, मी तुम्हाला प्रकाशन करण्याकरता मदत करेन. दुसरं म्हणजे की मी जे काही मला रशियामध्ये आणि जर्मनीमध्ये, विशेषतः जर्मनीमध्ये जे काही वाईट अनुभव आले होते त्यांची आठवण झाली की आजसुद्धा मला रात्री बरोबर झोप येत नाही. त्यामुळेच मी हे लिखाण करण्याचं ठरवलं आहे, ठरवले होते. पहिल्या प्रथम मी ज्यावेळेस रशियाच गेलो, रशिया एक साम्यवादी देश आहे आणि रशियाविषयी जे भारतामध्ये बातम्या आल्या, दुर्दैवाने मी नमूद करेन की त्यातल्या 75% खोट्या होत्या, कारण रशियातल्या चांगल्या बाजू त्यांनी लिहिल्याच नाहीत. आता रशिया उदाहरणार्थ ज्यावेळेस आम्हाला स्कॉलरशिप मिळाली, जगामध्ये असा एकमेव देश होता जो विमानाच्या तिकिटासहित स्कॉलरशिप देतो, जातांचं आणि परत येतांचं, हॉस्टेलमध्ये सर्व फ्री, पुस्तकं फ्री, कपडे फ्री आणि शिवाय तुम्हाला महिन्याला 80 रुबल मिळत होते. मग हे सर्व असतानासुद्धा मी तुम्हाला वाटेल की मी हे का लिहिलं, की रशियाने मार्क्सवादाचा स्वीकार जरी केला असला तरी कार्ल मार्क्सचा संघर्ष होता फक्त क्लास स्ट्रगल, परंतु त्यांनी वैयक्तिक व्यक्तीकडे जास्त लक्ष दिलं नाही. त्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी विसंगती वाटत. उदाहरणार्थ तुम्हाला एक प्रसंग सांगतो की डॉक्टर आणि इंजिनियरला पगार 110 रुबल ते 150 रुबल आणि मजुराला पगार आहे 250 ते 300 रुबल. आता मला सांगा, एखाद्या इंजिनियरच्या हाताखाली मजूर काम करायला येतात आणि त्याला 250 आणि 300 रुबल आहे आणि त्या इंजिनियरला पगार आहे 150. तो इंजिनियर प्रामाणिकपणे काम करेल का? किंवा डॉक्टरला पगार आहेत 110 रुबल आणि त्यामुळे तिथं जे म्हणाय तशी प्रगती म्हणजे रोटी कपडा मकान, प्रत्येकाला जॉब होता, प्रत्येकाला राहायला घर होतं, परंतु जास्त प्रोग्रेस ते करू शकले नाही. प्रोग्रेस म्हणजे काय? आता मी दुकानात गेलो तर साधी पेनची क्वालिटी भारतातल्यापेक्षा कमी होती, साबणाची क्वालिटी भारतातल्यापेक्षा कमी, टूथपेस्टची क्वालिटी भारतातल्यापेक्षा कमी.
प्रश्न पडला की हे असं का होतं, या देशामध्ये असं का होतं? जो देश म्हणजे स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये अमेरिकेची बरोबरी करतो त्या देशामध्ये हे असं का व्हावं? त्याचं कारण एकमेव होतं, त्यांनी वैयक्तिक जे उच्च शिक्षित लोक आहेत त्यांच्याकडे त्यांना प्रोत्साहन दिलं नाही, संशोधनाकडे लक्ष दिलं नाही आणि प्रत्येक ठिकाणी करप्शन, प्रत्येक ठिकाणी कम्युनिस्ट पार्टीचा सदस्य प्रमुख राहायचा, त्यांनी सांगेल ते ह्याने काम केलं पाहिजे, म्हणजे व्यक्तिगत स्वातंत्र्य नव्हतं. आणि थोडी जरी टीका केली तर त्यांच्यावर तुमच्यावर गुन्हा दाखल. म्हणजे समजा एखादा तुम्ही एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. एका दारुड्यावर मी कविता लिहिली होती, एका मुलीला दाखवली, तिनं 2-3 मुलांना सांगितलं की हा मनुष्य कम्युनिस्ट विरोधी आहे. म्हणजे त्यांच्या कोणत्याही गोष्टीवर टीका केली की तुम्ही त्यांच्या देशविरोधी आहात. ही भूमिका मला आवडली नाही. व्यक्तिगत स्वातंत्र्यसुद्धा तिथं बाकी त्यांच्यावर टीका न करता जर काय केलं तुम्हाला ते काही कोणत्याही प्रकारचा त्रास देत नव्हते. आणि मी ह्या गोष्टी लिहित होतो माझ्या वैयक्तिक डायरीमध्ये आणि त्या एअरपोर्टवर माझ्या डायरी जप्त केल्या गेल्या. पण आता मी माझ्या लिखाणामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की माझे दोषसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. मी बरेच जण आपले भारतीय लोक आपले दोष लपवण्याचा प्रयत्न करतात, पण मी लपविण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. मी टाईम मासिकाच्या वार्ताहराला भेटलो होतो अमेरिकेच्या क्लार्क मार्शला. भेटण्याचा मुख्य उद्देश होता की मी जे इंग्रजीत लिहिलेलं आहे ते कितपत बरोबर आहे, पण त्याचा दुष्परिणाम हे मला पुन्हा जाणवला की त्यांना वाटलं की हे अमेरिकेचे लोकच मला लिहायला सांगालेत, मी स्वतः लिहित नाही, अमेरिका लिहायला सांगत आहे. मग ज्यावेळेस ह्या माझ्या लेखण्या पकडल्या गेल्या, भारतीय दूतावासाला कळवण्यात आलं, मी आपले त्यावेळेसचे राजदूत गुजराल यांच्याशी चर्चा केली, पण काही फायदा झाला नाही. शेवटी मला देश सोडण्यास सांगितलं 8 दिवसाची, पण त्यांनी मला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. पण जे भारतामध्ये बातम्या आल्या, याला जिवंत मारला वगैरे, हे सर्व खोटे आहेत.
आणि मी तसं तर मी बँकेमधून रजा घेऊन गेलो होतो शैक्षणिक, भारतामध्ये येऊन बँकेमध्ये जॉईन झालो असतो. परंतु मी जर्मनला सुरुवातीला माझा अमेरिका काय इंग्लंडला जाण्याचा विचार होता, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. जर्मनीने 2 दिवसामध्ये त्यांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं की तुम्हाला आम्ही प्रवेश आणि स्कॉलरशिप देऊ. पण प्रत्यक्षात बर्लिनमध्ये गेल्यानंतर ना प्रवेश दिला ना स्कॉलरशिप दिली. माझी भिकाऱ्यासारखी अवस्था होती. एक भाषा येत नव्हती, राहायला घर नव्हतं, ना पैसा होता. आता जर्मनीची तुम्हाला हे पूर्वपरिस्थिती पाहिलं की दुसऱ्या महायुद्धामध्ये 2/3 भाग अमेरिका, इंग्लंड आणि फ्रान्सच्या सैन्याने काबीज केला होता. 1/3 भाग हा रशियाने काबीज केला होता. आणि बर्लिन शहर हे पूर्व जर्मनीमध्ये येत होतं. पण अमेरिकेने अट्टा धरला की बर्लिन म्हणजे जर्मनीचं नाक होतं, राजधानीचं शहर असल्यामुळे आम्हाला हे शहर पाहिजे, अर्धा भाग. मग भिंत बांधण्यात आली बर्लिन शहरामध्ये. पूर्व बर्लिनमध्ये रशियन आणि पश्चिम बर्लिनमध्ये अमेरिकन, ब्रिटिश आणि फ्रेंचच्या नागरिकांचे म्हणजे यांच्या मिलिटरी होती. मग ज्या वेळेस मला काहीच मदत मिळाली नाही त्यावेळेस मला तिथं अमेरिकन नागरिक US आर्मीनं थोडी, आता मी पुस्तकामध्ये सविस्तर ते लिहिलं आहे, पण आता माझा सुदैव म्हणा की दुर्दैव म्हणा, माझी प्रत्यक्षात जगातल्या प्रत्येक गुप्तहेराशी भेट झालेली आहे. अमेरिकेचे जे प्रसिद्ध CIA म्हणतात त्यांच्याशी झाले आहे, इंग्लंडचे M15, ब्रिटिशचे F4, रशियाचे KGB. पण हे ह्या जगामध्ये कुणी कुणाला फुकट मदत करत नाही, हे तत्व. आणि अमेरिका त्यातल्या त्यात हे पाश्चात्य राष्ट्राचे दूत तर ह्या रशियापेक्षा, रशिया कितीतरी चांगला म्हणा त्यापेक्षा, हे त्यापेक्षा फार बदमाश. त्यांनी मदत केली पण त्यांचा हेतू वेगळाच होता. मग ते माझ्या लक्षात आलं, त्यांची मदत मी नाकारली. मला स्कॉलरशिप काही मिळाली नाही. परंतु हे आता बऱ्याच जणांना माहीत असेल की रशिया इतका समर्थ एक महासत्ता होती. रशियाला युद्धामध्ये पूर्वी कुणी हरू शकत नव्हतं आणि आत्ताही हरू शकत नाही कुणी. तरी त्या देशाचं विघटन का झालं?
75% ते स्वतःच जबाबदार आहेत आणि 25% हे पाश्चात्य राष्ट्र जबाबदार आहेत. रशियाचा खरा शत्रू दोन आहेत, पहिला अमेरिका आणि दुसरा जर्मनी. आता इथंच राजकारण आहे. जर्मनी का शत्रू? तर जर्मनीचं जे विभाजन झालं होतं की त्यांनी प्रस्ताव ठेवला होता रशियाने, तुम्ही न्यूट्रल राहा, नाटोचे मेंबर व्हायचे नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही. त्यांनी नकार दिला. मग त्यामुळे जर्मनीचे दोन देश झाले, पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी. मग त्यामुळे पश्चिम त्याचा परिणाम काय झाला की जवळपास 25% लोकांचे नातेवाईक पूर्व जर्मनीमध्ये राहत होते, पश्चिम जर्मनीतल्या 25% लोकांचे नातेवाईक, त्यांच्यावर बंधन येऊ लागले. मग त्यामुळे रशियावर सोड कोणत्याच प्रकारे रशियाला त्रास देण्याकरता ऑटोबेनिके संघटना निर्माण केली. ऑटोबेनिके हे संघटना फक्त जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे विद्यार्थी आहेत पूर्व युरोपमधले त्यांना शिष्यवृत्ती देत होते. आणि मी ते पुस्तकामध्ये सविस्तर लिहिलेलं आहे. पण आणि खरं म्हणजे त्या संघटनेचं मुख्य ध्येय की जे राजकीय कारणास्तव हाकलून दिले त्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. त्यामुळे नंबर 1 तर मी होतो. पण जे जे आता पहा की पूर्व युरोपमध्ये जवळ काळा बाजार चालत होता, ह्याला 25% हे पाश्चात्य देश जबाबदार आहेत. रशियामध्ये अब्जावधी डॉलर काळ्या बाजारामध्ये विकायचे आणि विकायला कोणा परदेशी विद्यार्थ्याच्या थ्रू. आणि हेच विद्यार्थी स्टेजवर कम्युनिस्ट लोकांच्या भाषा करायचे, ते विसंगती होती म्हणून. आणि ह्या काळ्या बाजारामुळंच तिथं पॅरलल अर्थव्यवस्था तयार झाली. आज रशियामध्ये जे भारतामध्ये जितके अब्जाधीश आहेत त्यापेक्षा रशियामध्ये जास्त अब्जाधीश आहेत. आणि त्यांचा पूर्ण इतिहास पाहिला ते सर्व एकेकाळचे कम्युनिस्ट आहेत. पुतीन हा सुद्धा एकेकाळचा कम्युनिस्ट आहे. KGB गुप्तहेर संघटनेमध्ये तो अधिकारी होता. पूर्व युरोपमधले सगळे हे राष्ट्राध्यक्ष कम्युनिस्ट आहेत. आणि सगळे हे मग हे कम्युनिस्ट जर खरे होते का प्रश्न पडतो. मी जे आज टीका त्यावेळेस टीका केली ते आज सत्य होत आहे, कारण हे सगळे ढोंगे होते.
आणि आजही मी कट्टर कम्युनिस्ट लोकांपासून चार भारतातल्या हा चार हात दूर राहतो, कारण का ते मुळात कम्युनिस्ट नाहीतच, फक्त आव आणतात. आणि पण त्यास हे माहिती कुणालाच नव्हती की मी अमेरिकेचं ध्येय धोरण होतं की मी बॉस आहे ह्या पाश्चात्य देशाचा, मला विचारल्याशिवाय रशियाच्या विरोधात काही करायचं नाही. हे जर्मनीनं सुरू केलं. मग मी एक वेळेस दिवशी US मला अमेरिकन आर्मीचा गुप्त टेलिफोन त्यांनी दिला होता, तो आजही माझ्यापाशी आहे, तो कोणत्याही टेलिफोन डायरेक्टरीमध्ये नाही. तर त्या टेलिफोनवर मी त्यांची भेट घेऊन विचारलं, ह्या लोकांविषयी तुम्हाला काय माहीत आहे? ते म्हणले आम्हालाच माहीत नाही, तुम्हीच सांगा म्हणले कोण आहेत म्हणले. त्यानंतर जर्मन लोकांना संशय, मी हे माहिती जर्मनचे मासिक स्पीगलला विकण्याचा प्रयत्न केला 1 कोटी रुपयाला. ते त्यांना माहिती कळाले की माझ्यावर त्यांनी राष्ट्र सुरक्षा पोलिसांतर्फे खटला माझ्यावर दाखल केला, मनोरुग्ण आहे म्हणून जबरदस्तीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण डॉक्टरांना कळालं, हे डॉक्टर म्हणले आम्ही काही राजकारणी लोक नाहीत, तिथून मी पळून भारतामध्ये आलो. हा म्हणजे पूर्ण इतिहास मी पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. तर कधी कधी वाटतं की हे जर्मनीमध्ये मी गेलोच नसतं तर फार बरं झालं असतं, कारण काय मला अगोदरच भारतामध्ये नोकरी होती. तसं पाहिलं तर मला अनुभव मिळाले, पण आर्थिक बाबतीत तर काहीच नाही, कारण माझ्यासोबतचे काम करणारे कोणी प्राचार्य झाले, कोणी हेड ऑफ डिपार्टमेंट झाले, कोणी बँकेमध्ये मॅनेजर झाले. तर सांगण्याचा माझा हे उद्देश आहे की मी माझ्या पुस्तकामध्ये पडद्यामागचं सत्य, ज्या बऱ्याचशा गोष्टी लोकांना माहीत आहेत त्या नमूद केल्या आहेत. तर एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो.